स्मशानभूमी हे नाव ऐकलं तरी अनेकांना भीती वाटते, जीव कासावीस होतो. इथं लोक दिवसा जायलाही घाबरतात, रात्रीच्या जाण्याविषयी तर विचार करूनही भीती वाटते. मात्र एका तरुणानं स्मशानभूमीलाच आपलं घर करून घेतलंय. या तरुणाचा सध्या असा एक video viral होतोय जो पाहून तुम्हाला धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. कारण व्हिडिओमध्ये तरुण चक्क जळत्या चितेवर असं काही करतोय की पाहून तुमचाही थरकाप उडेल. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील प्रश्न पडेल की तरुण अशा भयंकर स्थितीत नेमका का जगतोय, त्याच्यावर अशी वेळ का आली असेल? कारण तरुणाचं कृत्य इतकं भयंकर आहे की पाहतानाही भीती वाटतेय. व्हिडिओ पूर्ण पाहूया. त्याआधी तुम्ही bindhast marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. viral video हा एका स्मशानभूमीतील आहे. त्यात तुम्ही पाहू शकता की एक राख झालेली चिता दिसत आहे. या चितेतील निखारे अजूनही धगधगत आहेत. यावेळी चितेजवळ उभा राहून एक तरुण हातानं भाकऱ्या बनवतोय आणि जळत्या चितेवर तवा ठेवून दुसरीकडे तो भाकरी भाजतोय. अशा प्रकारे चितेच्या धगधगत्या निखाऱ्यात तो भाकऱ्या भाजून घेतो. चितेच्या आजूबाजूला जेवणाची इतरही भांडी दिसत आहेत, ज्यात त्यानं जेवण तयार केलेलं आहे. यावरून असं समजू शकतो की भाकऱ्यांबरोबर त्यानं या जळत्या चितेवर इतरही जेवण शिजवून घेतलेलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे हा तरुण स्मशानभूमीतच तंबू ठोकून राहतोय. चादर आणि प्लास्टिकच्या मदतीनं त्यानं राहण्यासाठी एक तंबू तयार केलाय. अनेकांनी त्या तरुणास ट्रोल करण्यास सुरुवात देखील केलेली आहे. हा भयानक व्हिडिओ ॲट निशांत झिरो तेवीस नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. त्यावर अनेकांनी भरभरून कमेंट्स केलेले आहेत. एका युजरनं अशी कमेंट केली आहे की याला म्हणतात इतरांच्या चितेवर भाकऱ्या भाजणे. तर दुसऱ्यानं अशी कमेंट केली आहे की मला वाटतं की तो कदाचित काही तंत्रक्रिया करत असेल. तर तिसऱ्यानं अशी कमेंट केली आहे की या भावाचे यमराजाबरोबर संबंध आहेत वाटतं.